संध्याकाळी चहा ठेवला तर चहाचं बघा काय झालं होतं. मी चहाला दूध उकळायला वगैरे ठेवत होती तोपर्यंत चहा पूर्ण करपायला झाला होता, पण करपला नव्हता. वरून थोडंसं दूध ओतलं आणि छान असं चहा उकळला, खूप टेस्टी झाला होता चहा. नंतर मग मी दूध तापायला ठेवलं. दूध जास्त वेळ उकळलं कारण मला ह्याचं दही लावायचं होतं, दही दूध उरलं होतं म्हणून. दही खूप छान लागलं होतं, दाखवेनच मी पुढं. नंतर मिस्टरांचं इथं मॅच बघत बघत फिश फ्राय करायचं चालू होतं, कारण त्यांनी आज फिश आणले होते. तर आणल्यावर त्यांनी पीठ लावून स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि वरून मग आता मॅरिनेट करून ठेवत होते ते. नंतर त्यांना फ्राय करायचं होतं आणि माझा फ्रीज बघून ते म्हणले की सगळी भांडी फ्रीजमध्ये ठेवली, तर आता राहिलेले कपडे पण फ्रीजमध्ये ठेव. तर असं फ्रीजमध्ये उरलेल्या वस्तू ठेवते मी, ठेवते ठेवते आणि नंतर मग टाकून देते, असं होतं माझं. नंतर मग थोड्या वेळाने त्यांनी फ्राय करायला घेतलं, पण ते मला शूटच करू देत नव्हते. मी थोडं थोडं शूट घेतलं. नंतर त्यांनी तव्यावर आधी करायला घेतलं, पण तव्यावरचं काय त्यांना एवढं आवडलं नाही. नंतर ते म्हणले डीप फ्राय करतो. नंतर मग डीप फ्राय केले आणि खायला घेतलं आणि जे उरलेलं होतं ते तसंच ठेवलं. नंतर मला म्हणले याची फिश करी बनव. नंतर मग मी संध्याकाळी थोड्या वेळ मेडिकलमध्ये गेले. मला इथं सनस्क्रीन घ्यायचं होतं म्हणून सनस्क्रीन राहिलं, पण मी दुसरंच काहीतरी बघत बसले. इथं इतकी सनस्क्रीन होती ना, मला कोणतं घेऊ तेच कळत नव्हतं, मी कन्फ्यूज होते. नंतर म्हणलं की नंतर बघू, मग ते मी घेतलंच नाही सनस्क्रीन. आणि नंतर मग मी दुसरंच बघत बसले. तोपर्यंत ह्याचं इथं काय चाललं होतं बघा, काय वॅसलीन वगैरे बघत होता आणि ही बॉटल घे म्हणत होता तो. त्याला मी म्हटलं की तू काय लहान आहेस का ही बॉटल वापरायला, ही दूध पिण्यासाठी बॉटल आहे. त्याला छोटीशी बॉटल बघून घ्यावीशी वाटत होती, पण मी त्याला ती बॉटल नाही घेतली. आणि नंतर मग हा वॅक्सचा डब्बा मी घेऊन आले. छान भेटला मला साठ रुपयाला, ऑनलाईन छोटे डब्बे नाही भेटत. नंतर मग मी हे रायटिंग पॅड स्वराजला घेतलं होतं, त्याच्या एका फ्रेंडनं घेतलं हे युनिकॉर्नचं. नंतर त्याला ते पाहिजे होतं म्हणून खूप दिवस मागत होता. नंतर मग मी त्याला घेऊन आले आणि इथं मी फिश करी बनवायला घेतली. तर कढईमध्ये तेल टाकून लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं साधं सोपं वाटण करून घेतलं. मिस्टर म्हणले की अगदी सिंपल साधं सोपं बनव, जास्त काय मसाले वगैरे घालू नको. त्यांना वाटलं मी कांदा टोमॅटो वगैरे घालेन म्हणून. नंतर तेलामध्ये हे जे वाटण आहे लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं, तर हे छान असं फ्राय करून घेतलं. वरून हळद टाकली, त्याचबरोबर त्यामध्ये मी हे टाकलं, लाल तिखट टाकलं आणि मीठ वगैरे टाकलं. छान असं फ्राय करून घेतलं. आणि दुसरीकडे तव्यावरती जे मॅरिनेट केलेले फिशचे पीस होते तर ते पीस मी इथं फ्राय करून घेतले. थोडेसे छान भाजले की नंतर मग इकडं जी करी केली होती तर त्यामध्ये ते टाकले आणि छान अशी फिश करी तयार झाली. नंतर मला भाकरी पण बनवायची होती आणि भात.
नंतर छान जेवण केलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.